Audio Jungle. Audio Jungle.
माघ पौर्णिमा निमित्त भुयारी बुद्ध लेणी शिलालेख येथे कार्यक्रम संपन्न झाला. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोज बुधवारला नागपूर ते अमरावती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील धामणा लिंगापासून किमान तीन किलोमीटर अंतरावरील भुयारी शिरपूर शिवारातील भूमिगत बुद्ध लेणी शिलालेख येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही माघ पौर्णिमा निमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम भुयारी गावातील बुद्ध विहारात मान्यवरांच्या उपस्थितीत तथागत भगवान गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सामूहिक बुद्ध वंदना घेण्यात आली. त्यानंतर भुयारी बुद्ध विहारापासून रॅली काढून भीम बुद्धाचा जयघोष करत रॅली बुद्ध लेणी शिलालेख पोहोचली. या ठिकाणी लेणीत भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तींचे पूजन करण्यात आले व सामूहिक बुद्ध वंदना घेण्यात आली. सत्यशोधक समिती नागपूर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विहार समिती भुयारी यांच्या संयुक्त विद्यमाने माघ पौर्णिमेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमास नागपूर व नागपूर जिल्ह्यातील अनेक गावांतील नागरिक सहभागी झाले होते. कार्यक्रमास सत्यशोधक समितीचे अध्यक्ष धर्मेश पाटील, नागमित्र शिरपूर भुयारी खैरी गट ग्रामपंचायतचे माजी सरपंच गौरीशंकर गजभिये, ग्रामपंचायत सदस्य देविदास गजभिये, बाजारगाव केंद्राचे केंद्रप्रमुख श्यामसुंदर शेंबेकर यांनी मार्गदर्शन केले. सर्व मान्यवरांनी या बुद्ध लेणी शिलालेखाच्या संवर्धनासाठी प्रयत्न करावा व आपल्या धम्मस्थळाच्या विकासासाठी तन मन धनाने मदत करावी असे आवाहन सर्व वक्त्यांनी केले. कार्यक्रमास प्रमुख म्हणून धर्मेश पाटील, गौरीशंकर गजभिये, देविदास गजभिये, श्यामसुंदर शेंबेकर, संजय खांडेकर, मनोहर लांजेवार, सुभाष चहांदे, पोलीस पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रंजत पगारे, कुणाल गजभिये, नानुबाई पगारे, रत्नमला खांडेकर, तुळसाबाई गजभिये, नंदू गुर्देकर, संजय खांडेकर, हेमराज लांजेवार, चक्रधर गौरखेडे, दीपक खांडेकर, सुमित गुर्देकर, विद्याताई खांडेकर, कोमल गजभिये, सुधाकर गौरखेडे, तुषार गौरखेडे, गीताबाई गजभिये, कविता बोंबले, मंदाबाई कदम, विजय मेश्राम, अभिजित गजभिये यांनी सहकार्य केले. यावेळी कार्यक्रम शांतपणे पार पाडण्यासाठी कळमेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व वनीकरण विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांनी सहकार्य केले. भोजनदानानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद.
कि मुख्यमंत्री अशोक चौहान जी को हमने, पृथ्वीराज चौहान जी को हमने इस स्थल का और बाजू में जो आधा किलोमीटर पे जो महाकाली मंदिर है, वो भी एक भूमिगत लेने है, जहाँ उत्खनन करे आपने तो वहाँ पे भी अपना बुद्ध का अस्तित्व मिलता है, आप तो भली भांति जानते हो।
चव्हाण जी, पृथ्वीराज पृथ्वीराज चव्हाण.
यहाँ बहुत सारे लोग आते हैं, जैसे आर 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 आपके टीम आई है चैनल वाले, ये यहाँ बोधिसत्व टीम भी आई है, हम नाम तो ले सकते हैं भाई, जिन्होंने जिन्होंने भी इस स्थल को प्रचार प्रसार में काम किया है, तो बोधिसत्व टीम और ये मिथिलेश भैया भी यहाँ पर आए थे।
हो हो का बहुत फेमस किया उधर।
मैं भी खुद, मेरा भी B S four news channel है। हमने इस स्थली को कैसे बढ़ाना है, अब आपका प्रश्न का उत्तर यही रहेगा कि आपने बोला है कि बुद्ध धर्म ये स्थली को कैसे बढ़ाएंगे। आने वाले दिनों में हम यही काम करेंगे कि इस स्थल का महत्व बताएंगे। यहाँ सम्राट अशोक जो जो भूमि ये लेनिया बनाई है, बाजार बाजू में आप देखोगे बाजार गांव, बाजार गांव एक पुरातन काल में बहुत बड़ी मार्केट थी, थी उसी के, और बाजू में चाहे महादागढ़ किला, वो भी हमारी धरोहर है।
यस, उसके नाम व्यापार, बुद्धिस्ट व्यापार
पर इन लोग महादागढ़ किला कहते हैं तो गोंड राजा का है बोलते हैं, पर वहाँ पे अपने धरोहर है। इस महाराष्ट्र के अंदर अंदर में नागपुर जिले के अंदर में ये जो एरिया है सभी बौद्ध बौद्ध स्थल से लबालब है। हमको इस तरह दबाए दिया जाता है क्योंकि हमारी यूनिटी जो संगठन हमारा नहीं है। हम लोग यही चाहेंगे आगे, आगे जाकर इस इस स्थल को अब कुछ बढ़ाना है तो हमें यूनिटी से चलना पड़ेगा। आप आए, हम लोग बोलते हैं कि हमारे पास में अभी हज़ार लोग आएंगे, दस हज़ार लोग आएंगे, आज तो हम अब फिर भी बीच में गैप पड़ी है, पर चार साल हो रहे हम कंटिन्यूटी में लगे हमारे यहाँ भी। अभी जैसे आप अपन यहाँ पे है उसी तरह आधे लोग बाजू में है जो खा, खाना वाना पका रहे, बना रहे, बना है।
ये बढ़ेगा काम।
हालांकि यहाँ के जो है वो ग्रामीण के ये थे ग्रामवासी, जैसे सरपंच साहब, हम नाम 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 लेना चाहते हैं, शायद गौरीशंकर के गजबे, यहाँ के मेंबर जो है अपने देवदेव जी गजबे, उनकी माता जी भी वह यहाँ भुयारी गांव के सरपंच रह चुकी है, उन्होंने खुद यहाँ खाना बनाया है, अभी वो आपकी सेवा में अभी उपलब्ध है। तो हम यही चाहते हैं इसके बाद में हर इस जगह का हम लोग तहे दिल से अपने अपने हिसाब से तन मन धन से इस जगह को हम प्रसिद्ध कराएंगे और इस जगह जगह, जगह को बुद्ध स्थली का नाम देने के लिए हम जान देकर के भी इसको प्रयत्न करेंगे, यही हम कहना चाहते हैं।
अ, सर, अशोककालीन जो अ, अवशेष है वहाँ पे कुछ लोगों ने कब्जा कर रखा है, तो वो उनके लिए जो बौद्ध अवशेष है उनके लिए आपका क्या प्रयत्न रहेगा?
उनका मुझे रिजल्ट तो दिख रहा है, हमारा जो अनुभव है तीस चालीस साल का, तो मेरे ख्याल से आठ से दस साल में भारत में धम्म क्रांति हो रही है, क्योंकि न्यूज़ नहीं बन रही, क्योंकि हर राज्य में कहीं अदर जाति के लोग धम्म दीक्षा ले रहे हैं, ये रिजल्ट है।
तो वो ब्राह्मण बनियों के मीडिया होने के कारण न्यूज़ नहीं बनाते, प्रिंट या इलेक्ट्रॉनिक। तो मैं इस चैनल के माध्यम से इस लेने के बारे में ये बताता हूँ कि गवर्नमेंट के लोग मुझे टकराते, उनको मालूम है ये मास्टर है। वर्ल्ड लेवल के मुझे चार पुरस्कार मिले इस काम के लिए। तो अभी हमारा लेवल हमने बढ़ा दिया है। तो साथियों बोलते ये तुम्हारी लेनी नहीं बौद्धों की, क्या पुरावा है? तो मैं अधिकारियों को और पूरे दुनिया को बताना चाहता हूँ कि भगवान बुद्ध के बाद पाँच सौ साल तक भारत में बुद्ध की मूर्तियाँ थी नहीं। तो हमारे बौद्ध धर्म में हीनयान महायान, हीनयान महायान, महायान ब्राह्मणों ने अलग से जाके अपना दुकान बनाया बुद्ध के नाम पर, वो महायान है। हीनयान क्या है? हीनयान यानी जिस लेनी में बुद्ध का कोई अस्तित्व नहीं है, लेकिन क्या है?
शिलालेख।
तो ये मैं जवाब दे रहा हूँ अधिकारियों को, इसके बाद हमसे टकराना ना मत। हम आ रहे तुम्हारे मंत्रालय में, ये पुरावा है बुद्धिस्ट पाली भाषा लेनी। वर्ल्ड लेवल पर मैंने नाम कमाया पाली धम्म लिपि का, पूरे गाँव गाँव में कैडर शिविर चालू है हमारे कंटिन्यू। लेकिन मैं गवर्नमेंट को और लोगों को ये बताना चाहता हूँ कि जो बौद्ध धरोहर है वहाँ रोड बनाइए, रास्ते बनाइए, बोर्ड लगाइए, यहाँ पे रखने लायक कुछ बनाइए, बनाना होगा। जापान से पैसा आ रहा, डेवलपमेंट का, पर्यटन आओ का और यानी दीक्षा भूमि है, तो ये दीक्षा भूमि थोड़ी है। तो ब क में आएगी ये भुयारी लेनी। इसके लिए तमाम लोग जब तक आओगे नहीं तो ये बात बनने वाली नहीं।
या ठिकाणी हे भुयारी जे गाव आहे, या गावाच्या निमित्ताने लोक विचार करतात की या गावाचं नाव भुयारी कसं, असं काय विशेष आहे? तर या भुयारी गावाच्या चारही बाजूला एक इकडे पुरातत्व विभागाचं मंदिर आहे, दुसऱ्या बाजूला सुद्धा मंदिर आहे, तिसऱ्या बाजूला सुद्धा नाही, हे चौथी बाजू. तर या चारही बाजूला हा पुरातत्व विभागाने विभागलेला गाव आहे. परंतु व्यक्ती तितका प्रवृत्ती म्हणतात, म्हणून त्या भुयारी गडावरती तिथं महाकालीचं मंदिर म्हणून महाकाली बसवली, तिथं महाकाली ठेवलं, पण होतं बुद्धाचं. इकडे शिरजोरी बाबा आहे, तिथं शिरजोरी बाबा म्हणून नाव ठेवलं, पण ते बी जर बघितलं तर अशोक सम्राटाच्या काळातलं तेही बुद्ध विहार आहे. या बाजूला खैरी गावामध्ये तिथं सुद्धा महादागड म्हणून नाव ठेवलं, तिथंही बुद्धाचेच लेणे आहेत. आणि या ठिकाणी सरासरी मी माझ्या मनोहर भाऊ लांजेवार यांना त्याच्या आधीच बोलण्याची संधी दिली, कारण की मी या गावात फक्त तीस वर्ष झाले राहायला आलो, परंतु त्यांचं सात सत्तरवा वर्ष आहे. सरासरी सत्तर वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी काय होतं आणि काय नाही म्हणून त्यांना पहिले संधी दिली. बंधूंनो, या ठिकाणी मला तीस वर्ष झाले, परंतु या ठिकाणी कोणतं देव आहे, कोणतं काय आहे, या गावातल्या लोकांनी कधी या गाव वस्तुस्थितीकडे लक्ष दिलं नाही. आणि म्हणून आम्ही दोन हजार दोन ला सत्यशोधक समितीच्या अनुसार आम्ही पुरातत्व विभागाला विनंती केली, पत्रव्यवहार केला, इथं खोदकाम सुद्धा केलं. आणि आज या ज्या ठिकाणी आपण बसलेले आहोत ही महाराष्ट्र सरकारची नव्वद हेक्टरची जमीन आहे. मागील वर्षी आम्ही या जागेचा शोध घेतला, सातबारा आमच्याकडे तयार आहे आणि खैरी भुयारी ते खैरी सातन भुयारी ते कावडीमेट ही पांदन आम्ही स्वतः गावकऱ्याच्या आणि महाराष्ट्र सरकारच्या सौजन्याने ही पांदन खुली केली आणि ही सुद्धा शेती नव्वद हेक्टरमध्ये समाविष्ट आहे. जर कदाचित या ठिकाणी आता आमच्या देवदास भाऊनी सांगितलं का माझ्याकडून पाच हजार रुपये लागले, पुढच्या वर्षी आपण महिना दोन महिन्याच्या अगोदर या जागेसाठी या गोष्टीसाठी पहिले मीटिंग घेऊ आणि पुरातत्व विभागाला एक पहिले पत्र देऊ आणि पुढच्या वर्षी या ठिकाणी मूर्ती स्थापनेसाठी आपण प्रयत्न करू आणि या ठिकाणी पुढच्या वर्षी भगवान बुद्धाची मूर्ती जरूर बसेल असे मी या ठिकाणी मी सुद्धा ग्वाही देतो. कारण फॉरेस्ट ही सरकारची जागा महाराष्ट्र सरकारची आहे आणि महाराष्ट्र सरकार म्हणजे ग्रामपंचायत. मी स्वतः या ठिकाणी मागील दोन हजार तेवीस पर्यंत जेव्हा मी सरपंच होतो त्यावेळेस या महाराष्ट्र सरकारच्या या जागेचा संपूर्ण भुयारी गावच्या जो गावठाणाचा आणि या जागेचा पूर्ण नकाशा काढला आणि सातबारे काढून आमच्याकडे तयार आहेत आणि ही महाराष्ट्र फॉरेस्टवाली डिपार्टमेंटनी आम्हाला मंजुरी सुद्धा दिली. परंतु जी जागा आहेत या ठिकाणी जनावर आहेत, या ठिकाणी झाडं आहेत, यासाठी त्यांच्या विभागाने त्यांचे संरक्षण मंत्री त्यांचे डिपार्टमेंटचे जे कोणी असतील वन विभागाचे त्या लोकांना आमच्या संरक्षणासाठी आम्हाला त्यांना पाठवलेलं आहे. तर त्यांचं मत एकच आहे, तुम्हाला काय करायचे ते करा, फक्त आम्हाला एक निवेदन द्या, आम्ही तुमच्या संरक्षणासाठी जरूर राहू. आणि म्हणून यावर्षी आमच्या आयोजकांनी वन विभागाला पोलीस स्टेशनला पदी परमिशन मागितली आणि त्या प्रत्येक वन विभागाच्या लोकांनी पोलीस स्टेशनच्या लोकांनी आपले संरक्षणचे जे लोक आमच्या या सेवेसाठी पाठवले त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजक नियोजक व आमंत्रित पाहुणे मंडळीचे सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी समाप्त झाला असे मी जाहीर करतो. परंतु पुढच्या वर्षी सुद्धा याच पौर्णिमेला या ठिकाणी हा कार्यक्रम होईल असे मी सुद्धा या ठिकाणी जाहीर करतो. जय भीम, जय बुद्धा. सर्वांना विनंती आहे की भोजन केल्याशिवाय जाऊ नये.
धन्यवाद.
जय भीम.
धन्यवाद.
क्रांतीचा मार्ग म्हणजे बौद्ध धर्माचा मार्ग, म्हणून त्या काळामध्ये त्यांनी बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार एवढंच नव्हे तर ते प्रचार आणि प्रसार टिकवून ठेवण्यासाठी बौद्धांच्या लेण्या ह्या आपल्या भारतामध्येच नव्हे तर विदेशामध्ये सुद्धा भरपूर आहेत. पाकिस्तानमध्ये सुद्धा बौद्धांच्या लेण्या आहेत. आपण पाहिलं की पाकिस्तानामध्ये बौद्धांच्या लेण्या काही अतिक्रमण एवढंच नव्हे तर बाहेर भारतात आपला बौद्ध धर्म एवढा विखुरलेला आहे की ज्यामध्ये सिंगापूर, नेपाळ, त्याच्यानंतर श्रीलंका, म्यानमार, भूतान जापान अशा अनेक मोठ्या मोठ्या देशामध्ये हा आपला बौद्ध धर्म स्वीकारण्याचं आणि प्रसार होण्याचं काम ह्या सम्राट अशोकांनी केलं. एवढंच नव्हे तर सम्राट अशोकांनी आपल्या मुलाला आणि मुलीला बौद्ध धर्म प्रचार आणि प्रसार करण्यासाठी श्रीलंकेला पाठवलं. आणि म्हणूनच त्या श्रीलंकेमध्ये जे म्हणजे बौद्ध धर्मी आहेत आणि त्या ठिकाणी सर्वात मोठा पुतळा हा त्या ठिकाणी स्थापन केलेला आहे. आपला विरोधी जो देश आहे ज्याला आपण चीन म्हणतो, तर चीनमध्ये सुद्धा बहुसंख्य म्हणजे नव्वद पर्सेंट लोक, नव्वद टक्के लोक तिथे हा भारतामध्ये होता. बौद्ध हे या ठिकाणी जन्म झालेला होता. त्या युआन च्वांग यांना भारताचं कसं काय आहे ते पाहण्यासाठी म्हणून त्यांनी चीनवरून कमीत कमी दहा बारा वर्ष प्रवास करून आपल्या भारतामध्ये आले. भारतामध्ये आल्यानंतर त्यांनी अभ्यास केला आणि या ठिकाणी असलेले नालंदा सारख्या विद्यापीठामध्ये ते राहिले, शिकले आणि इथून जेवढं काही ज्ञान होतं ते ज्ञान घेऊन पायदळ पायदळ पुन्हा अजून चीनमध्ये गेले. आता गोष्ट अशी आहे की आपल्याकडे सगळं काही आहे, तरी पण मात्र हा जो हे जे साहित्य आहे त्या साहित्याचा वापर मात्र त्यांनी जास्त प्रमाणात केला. आपल्या भारतामध्ये मात्र तो कमी प्रमाणात जाणून राहिलेला आहे. आणि त्या काळामध्येच जे काही आपण पाहतो की त्या काळाला वंश होते, जसं नागवंशीय आणि इतर काही गोत्र होते, त्याच्यानंतर जात पडली असो, परंतु त्या वंशानुसार जातीनुसार जे काही जसं प्रिन्स चार्लस प्रथम, द्वितीय, तृतीय अशा प्रकारच्या काही गोष्टी असतात ना, त्या पद्धतीनं हे जे अशोक सम्राट अशोक यांनी जे बौद्ध धर्म स्वीकारला आणि जो काय म्हणतात त्याला बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार केला.
तुझा रे छंद मला सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, भीमा लागला तुझा रे छंद मला, हो भीमा लागला तुझा रे छंद मला. दीक्षाभूमीवर येशील का, बुद्ध धम्माची भेट करून देशील का? दीक्षाभूमीवर येशील का, बुद्ध धम्माची भेट करून देशील का? सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, भीमा लागला तुझा रे छंद मला, हो भीमा लागला तुझा रे छंद मला.
भुयारी लेणीत येशील का, धम्माची दीक्षा देशील का? भुयारीत लेणीत येशील का, माझ्या धम्माची दीक्षा देशील का? सांग ना, बोल ना, सांग ना, बोल ना. भीमा लागला तुझा रे छंद मला, हो भीमा लागला तुझा रे छंद मला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या तथागत गौतम बुद्धांच्या, तथागत गौतम बुद्धांच्या, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, माता रमाईच्या, माता सावित्री आईच्या. जय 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 भीम, जय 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 भीम.
दिले.
ओमकार
काढ रे बा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, महाकारुणिक बुद्धांच्या, ज्योतिबा फुलांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, आई सावित्रीबाई फुलेंच्या, माता रमाईच्या.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
भुयारी लेणी चिराई हो, चिराई हो, चिराई हो,
शिलालेख भुयारी लेणी चिराई हो,
चिराई हो, चिराई हो. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आंबेडकरांच्या, तथागत गौतम बुद्धांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या,
विजय असो, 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 विजय असो,
आई सावित्रीबाई फुल्यांच्या.
विजय असो, विजय असो.
महाराजे
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
भुयारी लेणी भुयारी लेणीचा पर्यटन विकास झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
तथागत गौतम बुद्धांच्या, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
विजय असो.
विजय असो.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
सम्राट अशोकांच्या, सम्राट अशोकांच्या.
विजय असो. विजय असो.
भुयारी लेणीचा विकास झालाच पाहिजे. भुयारी लेणीचा पर्यटन विकास झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
हम जीत कर बताया, ऐसा भी हो उल्टा पलटा लेकिन हो गया. तो सैंतीस एकड़ इंदौरा चालू है, अम्माझारी चालू है. ये डेढ़ सौ एकड़ का तुमको मालूम नहीं, हमने सात बारह निकाला, डेढ़ सौ एकड़ का पट्टा है. आंबेडकर बाबू संघर्ष के आधी बाहेरून बाहेरून चालू आलं ह्या झाडामध्ये साहेब. सेफ्टी
हा,
सही आहे त्याच्यासाठी.
तथागत गौतम बुद्धांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या,
विजय असो.
छत्रपती शाहू महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या, माता सावित्री आईच्या, माता रमाईच्या.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
थांबा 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 थांबा. इकडचे सर्व लोक रॅलीत या, त्यांना बोलवा बरं. हे असं नाही, इथंच तर आपण मोजके लोक आलो आपण. आता रॅलीमध्ये या सर्व. थांब रे बा, घेऊ नका, थांब रे, थांब. ठीक आहे, थांबा, घेऊ नका, शूट घेऊ नका, नाही नाही, घेऊ नका, चालू नका. तुम्ही इकडे या वानखडे, रामटेके. तुम्ही लोक करा, तुम्ही लोक करा. तुम्हाला नाही करायचं रॅलीच्या, ते मी करतो. दोनची लाईन करा.
राजर्षी शाहू महाराजांच्या, छत्रपती महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, महात्मा ज्योतिबा फुलांच्या, महात्मा ज्योतिबा फुलांच्या.
विजय असो. विजय असो, विजय असो. विजय असो, विजय.
चला हळूहळू मिळून मिळून चला. चला.
इस समय मैं आपको भुयारी लेणी दिखा रहा हूँ। आप देख सकते हो मेरे पीछे जो भुयारी लेणी है, जो सम्राट अशोक कालीन चौरे।
काही जी हा.
अरे काही नाही आहे, आम्ही सकाळीच वाहून आलो आतमधून.
पाणी राहू द्या.
नाही, पाणी नाही, काहीच नाही आहे.
जीवजंतूचा प्रकार नाही, काही प्रकार नाही.
सगळं साफसफाई आम्हीच केलं.
अजून बरेच काम बाकी आहे, राहू द्या ना, इथंच करतो ना आपण दरवेळेस. तिकडे कोणाला जाऊ द्यायचं नाही. हा,
मी तिथपर्यंत जाऊन आलो.
नाही जायचं. पूर्ण स्वच्छता एकदम करणार आहे गव्हर्नमेंट. हे तीन अगरबत्त्याला काय याच्यात दादा ते द्या.
आमच्या तिकडं अंदर आहे का?
दोन आणि हे खोली आहे तिकडे नाही जात, कारण काही ते पडीत आहे ना, कोणता विच्छू सरप
नाही, तिकडे आतमध्ये नाही जायचं आपल्याला. पाठ तुम्ही
नाही नाही नाही, काहीच नाही आहे.
नाही द्यायचं.
ते नाही आहे.
या फ्लॅश लाईट दाखवा.
इथं कसं वेगळंच होतं. तुम्हाला तसं मस्ती त्या गोष्टी.